विद्यार्थी मित्रांनो, आपण मानवी वस्ती आणि भूमी उपयोजन या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. आज आपण भूमी उपयोजन या घटकाचा अभ्यास करणार आहोत. प्रामुख्याने मानवी वस्ती व आसपासच्या प्रदेशात जमिनीचा विविध पद्धतीने आणि विविध कारणासाठी वापर केला जातो. यावर अर्थातच मानवाच्या तेथील निवासाच्या गरजा आणि तेथे चालणाऱ्या आर्थिक क्रिया यांचाच प्रामुख्याने प्रभाव पडतो. थोडक्यात, आवश्यकतेप्रमाणे उपलब्ध भूमीचा वेगवेगळ्या कामासाठी जो वापर केला जातो त्यालाच भूमी उपयोजन म्हटले जाते. विद्यार्थी मित्रांनो, आवश्यकतेप्रमाणे उपलब्ध भूमीचा वेगवेगळ्या कामासाठी जो वापर केला जातो त्यालाच भूमी उपयोजन असे म्हटले जाते. की प्रामुख्याने आपण जी जमीन आहेत ही वेगवेगळ्या कामासाठी वापरत असतो आणि मग ज्या कामासाठी वापरत असतो त्यासच आपण काय म्हणत असतो, भूमी उपयोजन असे म्हणत असतो. भूमी उपयोजनात मानवी निर्णय प्रक्रियेचा प्रामुख्याने प्रभाव पडतो. आपण जी जमीन वापरतो त्यामध्ये मानवी जी निर्णय प्रक्रिया आहेत तिचा खूप मोठ्या प्रमाणात प्रभाव पडत असतो. एखादी व्यक्ती किंवा परिसरातील प्रदेश कुठल्या कारणासाठी वापरणे आवश्यक आहे त्या आधारे मानवी निर्णय प्रक्रिया चालते. तर एखादी परिसरातील भूमी कुठल्या कामासाठी वापरायची या निर्णयाच्या आधारे प्रामुख्याने त्या जमिनीचा उपयोग हा करून घेतला जातो. साहजिकच ग्रामीण भागातील भूमी उपयोजन हे नागरी भागातील भूमी उपयोजनापेक्षा वेगळे असते. याला कारण दोन्ही मानवी वस्तीतील निवासाच्या आणि आर्थिक व्यवसायांच्या गरजा ह्या वेगवेगळ्या असतात. ग्रामीण भागात आणि शहरी भागात जे असलेलं भूमी उपयोजन आहेत हे वेगवेगळं आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ग्रामीण भागातील निवासाची गरज आणि शहरी भागातील निवासाची गरज, ग्रामीण भागातील आर्थिक क्रिया आणि शहरी भागातील आर्थिक क्रिया यांच्या ज्या गरजा आहेत ह्या वेगवेगळ्या असलेल्या आपल्याला दिसून येतात. साहजिकच ग्रामीण भागातील भूमी उपयोजन हे नागरी भागातील भूमी उपयोजनापेक्षा वेगळे असते. याला कारण मानवी वस्तीतील निवासाच्या आणि आर्थिक व्यवसायांच्या गरजा ह्या कशा असतात, वेगवेगळ्या असतात. ग्रामीण भागात शेती किंवा कृषी हा व्यवसाय प्रमुख असल्यामुळे साहजिकच या घटकांचा जास्त प्रभाव तेथे भूमी उपयोजनावर पडलेला दिसतो. या उलट नागरी भागात निवास आणि इतर आर्थिक व्यवसायांचा प्रभाव तेथील भूमी उपयोजनावर पडलेला दिसतो.
एखाद्या वस्तीतील किंवा परिसरातील भूमी उपयोजनाची वर्गवारी ही तेथील शासन व्यवस्थेच्या भूमी अभिलेख कार्यालयाद्वारे करावी लागते किंवा भूमी अभिलेख कार्यालयाद्वारे केली जाते. तर प्रामुख्याने आपण भारतातील ग्रामीण भूमी उपयोजनाचा अभ्यास करणार आहोत. तर भूमी उपयोजनाचे वर्गीकरण प्रामुख्याने ग्रामीण भूमी उपयोजन, भारतातील जे ग्रामीण भूमी उपयोजन आहेत या ग्रामीण भूमी उपयोजनाचा अभ्यास आपण करणार आहोत. त्यामध्ये पहिले की प्रामुख्याने ग्रामीण भागातील जर जमिनीचा वापर जर बघितला तर प्रामुख्याने आपल्याला खूप मोठ्या जमिनीवरती वनं आढळून येतात किंवा वनक्षेत्र असलेले आपल्याला दिसतात. तर कायमस्वरूपी वनाखाली जमीन ही वनक्षेत्र म्हटले जाते की जी जमीन प्रामुख्याने कायमस्वरूपी वनाखाली आहेत अशा जमिनीला वनक्षेत्र किंवा वन असं म्हटले जाते. या क्षेत्रातून सार्वजनिक मिळकत शासनाला मिळत असते की प्रामुख्याने या क्षेत्रातून जी मिळकत आहेत ही शासनाला मिळत असते. त्यानंतर बिगर शेती. बिगर शेतीचं क्षेत्र जर बघितलं तर ग्रामीण वस्तीतील घरबांधणी, रस्ते, कालवे, उद्याने, दुकाने, शाळा अशा कृषीतर जमिनीखाली क्षेत्रांचा समावेश बिगर शेती क्षेत्रात केला जातो की ज्यामध्ये वेगवेगळे घरं असतात, रस्ते असतात, कालवे असतात, दुकाने असतात, शाळा असतात. अशा कृषीतर जमिनीखाली क्षेत्रांचा समावेश यामध्ये प्रामुख्याने होत असतो. त्यानंतर ओसाड, नापीक व अनुत्पादक भूमी की प्रामुख्याने जी भूमी उंच सखल जमीन असते, ओसाड वाळवंट असतं, नदीच्या घळीचा प्रदेश किंवा नद्यांचा दरी प्रदेश आणि सर्व प्रकारची नापीक जमीन यांचा यात समावेश होतो. कोणतेही आधुनिक तंत्रज्ञान वापरूनही अशा जमिनीत शेती करता येत नाहीत की जी ओसाड जमीन आहेत या अशा ओसाड जमिनीमध्ये प्रामुख्याने आधुनिक तंत्रज्ञान वापरूनसुद्धा प्रामुख्याने तिथे शेती करता येत नाहीत. त्यानंतर कायमस्वरूपी गायरान व चराऊ जमिनी की प्रामुख्याने ज्या जमिनी कायमस्वरूपी गायरान आहेत किंवा चराऊ जमिनी स्वरूपाच्या असतात की प्रामुख्याने ही जमीन प्रामुख्याने स्थानिक ग्रामपंचायतीच्या किंवा शासनाच्या मालकीची असते. फारच थोडी जमीन ही खाजगी मालकीची सुद्धा असू शकते. ही जमीन ग्रामपंचायतीच्या सार्वजनिक मिळकतीचे एक महत्त्वाचे माध्यम आहेत की या जमिनी प्रामुख्याने कायमस्वरूपी गायरान किंवा चराऊ जमिनी म्हणून ओळखल्या जातात की तेथे कायमस्वरूपी जनावरांना चारा मिळण्याच्या दृष्टिकोनातून अशा जमिनी राखीव ठेवल्या जातात.
त्यानंतर किरकोळ वृक्ष, पिके व वनराई जमिनी. प्रामुख्याने ही प्रत्यक्ष लागवडीयोग्य जमीन नसते की ही जी जमीन आहे ही प्रत्यक्ष लागवडीयोग्य जमीन नसते, मात्र यात फळबागा, फळझाडांखालील क्षेत्रांचा समावेश होतो. या क्षेत्रातील जमिनी ह्या प्रामुख्याने खाजगी मालकीच्या असतात. की इथे किरकोळ वृक्ष, पिके किंवा वनराईसारखी क्षेत्र इथे असतात. ही प्रत्यक्ष लागवडीयोग्य जमीन शेतजमीन नसते, मात्र यात फळबाग असेल, फळझाडांखालील क्षेत्राचा समावेश होत असतो. या क्षेत्रातील जमिनी ही प्रामुख्याने खाजगी मालकीची असते. त्यानंतर पिकाऊ अनुत्पादक जमिनी. प्रामुख्याने 5 वर्षापेक्षा अधिक काळ लागवडीखाली नसलेली परंतु लागवडयोग्य जमीन ही पिकाऊ अनुत्पादक जमीन म्हणून ओळखली जाते. की 5 वर्षापेक्षा अधिक काळ लागवडीखाली नसलेली, की 5 वर्षापर्यंत ही जमीन लागवडीखाली नाहीत, परंतु ही लागवडीयोग्य जमीन आहेत. इथे आपण पीक घेऊ शकतो किंवा ही लागवडीयोग्य जमीन आहे, ही पिकाऊ अनुत्पादक जमीन हिला म्हटलं जातं. त्यानंतर चालू पडजमीन. आता चालू पडजमीन प्रामुख्याने 1 वर्ष किंवा त्यापेक्षा कमी काळ लागवडीखाली नसलेली, की जी जमीन फक्त 1 वर्ष किंवा त्यापेक्षा कमी काळ लागवडीखाली नसलेली परंतु लागवडयोग्य जमीन आहे. जमिनीचा कस सुधारण्यासाठी 1 वर्ष किंवा कमी कालावधीसाठी अशा लागवडयोग्य जमिनीस जाणीवपूर्वक कोणत्याही पिकाची लागवड न करता पड ठेवली जाते. की प्रामुख्याने जी चालू पडजमीन आहेत, ही चालू पडजमीन प्रामुख्याने 1 वर्ष किंवा त्यापेक्षा कमी काळ लागवडीखाली नसलेली लागवड केली जात नाहीत, कारण त्या जमिनीचा कस सुधारण्यासाठी 1 वर्ष किंवा कमी कालावधीसाठी अशा जमिनी जाणीवपूर्वक पडीक ठेवल्या जातात. त्यानंतर चालू पड जमिनीशिवाय पडजमीन प्रामुख्याने 1 वर्षापेक्षा अधिक परंतु 5 वर्षापेक्षा कमी काळ लागवडीखाली नसलेली, म्हणजे 1 वर्षापेक्षा अधिक परंतु 5 वर्षापेक्षा कमी काळ लागवडीखाली नसलेली परंतु लागवडयोग्य जमीन म्हणजे पडशिवाय पडजमीन होय. अशा पद्धतीने आपल्याला प्रामुख्याने भारतातील ग्रामीण भूमी उपयोजन सांगता येईल. ग्रामीण भागातील भूमी उपयोजन हे प्रामुख्याने कोणकोणत्या कारणासाठी, कोणकोणत्या क्षेत्रासाठी ही जमीन वापरली जाते याचा विवरण होय.
त्यानंतर निव्वळ लागवडीखालील क्षेत्र प्रामुख्याने यामध्ये प्रत्यक्ष पिके क्षेत्र किंवा शेती क्षेत्र आहे की ज्या क्षेत्रामध्ये प्रत्यक्ष पिकं आहेत किंवा पिके घेतले जातात अशा क्षेत्रास निव्वळ लागवडीखालील क्षेत्र असे म्हणतात. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण नागरी भूमी उपयोजनाचा अभ्यास करू. प्रामुख्याने नागरी भूमी उपयोजनामध्ये निवासी क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, संस्थात्मक क्षेत्र, मनोरंजनाखालील क्षेत्र, वाहतूक, व्यापारी क्षेत्र, रेखांकित किंवा सीमांकित भूखंड, संमिश्र भूमी उपयोजन अशा स्वरूपाचे भूमीचा वापर हा नागरी भागामध्ये प्रामुख्याने केला जातो. त्याचा आपण अभ्यास करू. त्यातील निवासी क्षेत्र प्रामुख्याने शहरी किंवा नागरी भागातील सर्वात जास्त क्षेत्र हे माणसांच्या निवासासाठी बांधकाम केलेले क्षेत्र असतात, त्यास निवासी क्षेत्र असे म्हणतात. त्यानंतर औद्योगिक क्षेत्र. शहरी भागात निवासासाठी केलेले बांधकाम क्षेत्राखालोखाल औद्योगिक क्षेत्राने जास्त जागा व्यापलेली असते. प्रामुख्याने शहरा भागामध्ये निवासी क्षेत्रानंतर औद्योगिक क्षेत्राने अधिक जागा व्यापलेली आहे. येथे विविध वस्तू निर्मितीचे कार्य चालते आणि तेथे लोकांना उपजीविकेसाठी नोकरी व्यवसायाची संधी ही प्रामुख्याने मिळत असते. त्यानंतर वाहतूक क्षेत्र. शहरामध्ये रस्ते, रेल्वे, उड्डाणपूल, विमानतळ, नैसर्गिक बंदर, रेल्वे स्थानके, बस स्थानके, पादचारी पूल अशा वाहतुकीसंदर्भात विविध सेवांसाठी जमीन वापरली जाते. त्यानंतर व्यापारी क्षेत्र. शहरी प्रदेशात उद्योगाखालोखाल व्यापारी क्षेत्रावर प्रमुख आर्थिक व्यवसाय चालतात. हे क्षेत्र देखील पक्के बांधकाम केलेले क्षेत्र असते आणि विविध प्रकारची दुकाने, आस्थापने, व्यापारी केंद्रे, मॉल्स यासाठी जमीन वापरली जाते. येथे देखील अनेक लोकांना रोजगार आणि व्यवसायाच्या संधी अधिक प्रमाणात उपलब्ध होत असतात. त्यानंतर संस्थात्मक क्षेत्र. शैक्षणिक संस्था, विद्यापीठे, विविध सरकारी आणि खाजगी आस्थापनांची कार्यालये, लष्करी छावण्या अशा विविध कारणांसाठी जेव्हा प्रामुख्याने सरकारी किंवा खाजगी संस्थांद्वारे जमीन वापरली जाते तेव्हा अशा जमिनीस संस्थात्मक क्षेत्रातील भूमी उपयोजन म्हटले जाते.
त्यानंतर मनोरंजनाखालील क्षेत्र. मानवनिर्मित उद्याने, खेळांची मैदाने, सिनेमागृह, नाट्यगृह, वस्तुसंग्रहालये, वॉटर पार्क किंवा आधुनिक तंत्रज्ञानयुक्त पर्यटन स्थळे अशा विविध कारणांसाठी ही जमीन प्रामुख्याने वापरली जाते. त्यानंतर रेखांकित किंवा सीमांकित क्षेत्र. रेखांकित किंवा सीमांकित जी भूक्षेत्र आहेत प्रामुख्याने शहराच्या सीमावर्ती प्रदेशात, मात्र काही वेळेस शहरांच्या अंतर्गत भागातही भविष्यकालीन वृद्धीसाठी राखून ठेवलेली मोकळी जमीन म्हणजे रेखांकित किंवा सीमांकित भूक्षेत्र होय. की सीमेच्या शहरांच्या सीमावर्ती भाग असेल किंवा शहरामध्ये अनेक राखीव भूखंड ठेवले जातात, त्यास प्रामुख्याने रेखांकित किंवा सीमांकित भूक्षेत्र असे म्हणतात. त्यानंतर मिश्रभूमी उपयोजन. विद्यार्थी मित्रांनो, काळाच्या ओघात शहरातील किंवा नगरातील जमिनीवरील विशिष्ट कारणासाठी वापरली जाते असं नाहीत. काळाच्या ओघात शहरातील किंवा नगरातील जमीन विशिष्ट कारणासाठीच वापरली जाते असे नाही. तिथे राहणाऱ्या लोकांच्या सोयीने एकाच विस्तृत क्षेत्रावर विविध उद्योग, व्यवसाय, निवासाची सोय केली जाते. त्यामुळे मिश्र भूमी उपयोजन दिसून येते. एकाच क्षेत्रावरती अनेक व्यवसाय चालतात. अशा पद्धतीने निवासी क्षेत्र असेल, व्यापारी क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, दुकाने, शाळा, महाविद्यालय, रुग्णालय अशा विविध गोष्टी एकमेकांच्या जवळ आढळून येत असलेले आपल्याला दिसतात. मग अशा अनेक गोष्टी जर एकत्रित आढळून येत असेल तर अशा जमिनीचा उपयोग किंवा अशा भूमी उपयोजनास मिश्र भूमी उपयोजन असे म्हटले जाते.